चित्र एक आई मला तयार करत आहे. आईने मला नवा युनिफॉर्म घालून दिला, केस विंचरणे, बूट घालणे आणि टिफिन हातात दिला. चित्र दोन शाळेच्या दाराजवळ मी आणि आई. मी थोडा घाबरलेलो होतो, पण आईचा हात घट्ट धरून शाळेच्या गेटमधून आत गेलो. चित्र तीन वर्गात बसलेली छोटी मुले. काही मुले रडत होती, काही हसत होती. मी हळूच एका बाकावर बसलो. चित्र चार हस्तमुख शिक्षिका गोष्ट सांगत आहे. शिक्षिका खूप प्रेमळ होत्या. त्यांनी मला नाव विचारलं आणि गोष्ट सांगायला सुरुवात केली. चित्र पाच गाणी आणि खेळ वर्गात. सगळ्या मुलांनी मिळून गाणी म्हटली, टाळ्या वाजवल्या आणि खेळ खेळले. चित्र सहा टिफिन वेळ आणि नवीन मित्र. मी माझ्या शेजारील मुलासोबत डबा शेअर केला. तो माझा पहिला शाळेतील मित्र बनला. चित्र सात शाळा सुटल्यावर मी आईला सांगतो. शाळा सुटल्यावर मी आईला आनंदाने सांगितलं, आई, मला शाळा आवडली. शाळेचा पहिला दिवस मला नवीन मित्र, नवीन गोष्टी आणि खूप मजा देणारा आठवणींचा खजिना वाटतो.